चराचरे रमाई वासकर चैतन्य देमया शक्ती गोरव दैवत पार ब्रम्ह जगद्गुरु संत सेवालाल महाराज ए समाजे सद्गुणी ची सद्गुणित माता ए समाजे रो धर्मगुरु तपेश्वी रामरावजी महाराज आणि बंजारा रो ये भजन्यारो एक प्रकारे गोर गावण्यारो गुरु हमारो दादा पीरालालजी दादा हिंदुरे चरणे म नतमस्तक नमस्तक मेताणी चालू विषयी सुरुवात करेर स आज एक प्रकारे गुरु शिष्य मिलन सोहळा वा वा एरे माई उपस्थित आपण गोर बंजार गावण्या आज आपण उपस्थित छ आणि हमारे दादा रे सवासे में आपण कार्यक्रम चालू छ बडो आनंद आवछ बरोबर की हमारो दादा छ और मुण्यांग आपण एक प्रकारे ओर कीर्ती कररेचा एक वारे। प्रकारे उ नाम किदो छ वसो आपण नाम चलारेचा आणि आपण आज एरे अंगण नाम चलाते रिया वा भाई आशा छ भजने माहिती वंदुर सुपुत्र जना केन चलगो की एक प्रकारे ही प्रताप ने चलार छ तर ताणी चालूशेन सुरुवात करेल छ महल जगतगुरु सेवालाल महाराज की जय जगदंबे जवल दे। मुघी घी जय देव तुल्य वसंतराव जी नाही का की जय ऐश्विरमराव जी महाराज की दे। ಸಾದು ಸಂತನಾಗಿ ಇದೇದೇ! ಸಾಗುಳಮಾಲಿ! तम देवीने वंदन करतानी संत सेवालाल महाराज तुकारी महाराज करताणे केरछ खरो धर्म केन कळो संत सेवालाल महाराज ने महाराज खरो धर्म कळगो कळगो खरो धर्म नेक साहेबांनी तळगो करताणी समाज समाजनेक प्रकारे हरो भरो करताणी चलगो ते समाजर कतीतरी पेट भरताणी चलगो आणि खरो धर्म हमारो दादान कळगो कळगो की बंजारा समाजेमई कती आपनो इतिहास छेसा कती लखन छेसा फक्त आपनो नामच बंजारा करताणी तो ये समाज एक प्रकारे संस्कृती कतीतरी टिकण री छणो परताणे एक प्रकारे एक गोर गाव नेर सहावाशे मई wow. समाज एक प्रकारे एक प्रकारे आपण इतिहास जतन करेल काम हमारो दादा की दोसा wow, wow. आणि आपण हमजावर पोती पोतचा आणि अमर एक प्रकारेला हमारला एक प्रकारे परंपरा लागा दिनोंचा wow, आणि wow. परंपरान कतरी हा मांगले जावाचा करताण केरच खरो धर्म संत सेवालाल महाराजन कळो भे आपण कोणी कळो कारण केरच खरो धर्म धन कळो भे सेवा भारे कोणी किदो बापू आया कोणी किदो बापू आया बंजारा सारा देगो देगो। समाज सारा संत सेवालाल महाराज ब्रह्मचारी रेगो मार समाज अशिक्षित छ अशिक्षित रे बादमा काहीतरी समाज पर प्रभाव पडिजो मारो तर ताणी संत सेवालाल महाराज बे एक प्रकारे ब्रह्मचारी वर्त पालन किदोस तर ताण के आज संत आया देला संत महाराज खरो धर्म कळो मार दादा कळगो खरो धर्म अन करण खे असे काईक जवान आहे गे ओ एक प्रकारे देशे सार लडरे च मार दादा समाजे सार लडरो च की मार समाज केरी मुंड्या न झुका कोणी मार समाज च बला डे समाज च जत ठोकर मार च तो पाणी काड्याळो बंजारा समाज च भैया आज इतिहासे मा आपणो नाम जी पण इतिहास लक्याळो गोर माटी च आणि इतिहासे मा एक प्रकारे यार

ई गामे गावे जो ज्ञान पोचाय हा ई मार समाज बदल ध्यान री चणू कैतरी मार समाज वर मार संस्कृती समाज जतन करी चळ सर एक प्रकारे एक प्रकार भजन एक प्रकार एक प्रकार गायन एक प्रकार असो ज्ञान जनको समाज हमारो अखिल भारतीय बंजाराके हमारो मोटो बाप मोटो छ अनिल जी महाराज कादलेश्वर आ सारी जगे में एक प्रकारे नाम छ काय चा। केर छ राजगुरु भगत विषय पर हमारो दादारो सुपुत्र राजू नायक बहु हमारो इनु सामने एक रे बार बहुमान मलास धन्यवाद करता ने केरच जा चिर राणी कोले साहेब हो। आपने समाज में जन्मे नागो करतानी आपने पार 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 आज बाटी खान मंडरी सा आप नायके पुण्य स आपणे याडी बापे रे पुन्याई स करतानी तो आपण स्टेज बोड रे छा करताणी जतला गुरु कृपा हे नी पतला मन के स्टेजे पाई नी आज हमारे दादा एक प्रकारे गुरु कृपा ती हमारा स्टेज बोड रे छा क्या बोडे छा समाज बद्दल कळवा हमने आता कवि रात धन जगन एक प्रकारे तन मन धन गण तीजे अर्दास करे छा करे की समाज के ती तरी मारो डूबरो होयो हो अंग करणु या मारो कवि रो कर्तव्य छ करतानी केर छा हमार आता सेवा समाप्त करूचो आणि मार कार्यक्रम चालूचू बहोला जगदरु सेवाल महाराजा